जहाँ जहाँ तेरे पाँव पड़े वो धरती अंबर हो जाए। जाने ये कैसी माया, माया है तेरी।
हॅलो, नमस्कार, Mee Priyanka. तर मी इकडे आलेली आहे गावीकडे आणि आज विजिट करणार आहेत आमच्या इथलं धुळ्याकडे आहे एक शिवतीर्थ आहे, तर आम्ही तिकडे जात आहेत. तर खूप छान असा व्हिडिओ होणार आहे, तर नक्कीच बघा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
खूप छान अशी आठवण आहे धुळ्यामध्ये माझी, माझं सासरही आणि इथे शिकलेली पण आहे. तर चला मग आज तुम्हाला धुळे थोडंसं दाखवते माझं. मस्त पाणी होते ना या नदीला, मी कधीच पाणी बघितलेलं नाही. हा, आता पावसाळ्यात तर पाणी येतच असेल, पण असं मी कधी बघितलं नाही पावसाळ्यात. मी बोलली ना, जास्त वेळ नाही येणार, त्याच्या लोक याच्यावरूनच कळालं. हे आहे शिवतीर्थ. मासे पकडतोय ना तो. सुपर नजारा आहे ना. सुपर अगदी.
तर पुढचा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप सुंदर असं होणार आहे पुढचा व्हिडिओ, तुम्हाला दाखवते. थोडंसं तुम्हाला क्लिपवरनं कळालंच असेल. माझ्या मागच्या साईडला बघा Mahadev, बघितलं तुम्ही, तुम्हाला तिकडे जाऊन दाखवते व्हिडिओ. अतिशय सुंदर असं वाटतंय. तुम्हाला खाली दाखवते, पाऊस पडतोय थोडासा असा रिमझिम रिमझिम, आणि ते बघू शकता. शिवतीर्थ आहे हे धुळ्यातलं आणि खूप छान असं वाटत आहे Mahadev.
जहाँ जहाँ तेरे पाँव पड़े वो धरती अंबर हो जाए, जाने ये कैसी माया माया है तेरी। तू निर्बल छापल है स्वामी रखवाला हम सबका, उसको क्या डर है जिस पे छाया है तेरी। कण कण में है खुशहाली, झूमे है डाली डाली, जहाँ जहाँ तेरे पाँव पड़े वो धरती अंबर हो।
पाणी जास्त नाही ना पण हे?
हे थोडं कमी आहे. तुम्ही बघशाल तो पूल दिसतो ना सेकंड, तो पुन्हा डुबून जातो.
हो का?
आणि याच्यामध्ये वेगळं पूल तो पण डुबून जातो. मग मी राहणार आहे. Famous place.